ULAT TAPASANI न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. महाविकास आघाडी पुलगावतर्फे शेतकऱ्यावर आलेल्या नैसर्गिक संकटाच्या वेळी सरकारने आपल्या राज्याच्या संपूर्ण तिजोऱ्या उघडून शेतकऱ्यांना सर्वस्व मदत करावी या मागणीकरिता जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात माजी नगराध्यक्ष मनीष कुमार साहू, उपाध्यक्ष वर्धा जिल्हा काँग्रेस अमरभाऊ तिनघसे, शिवसेना जिल्हा प्रमुख उबाठा आशिष पांडे, शिवसेना शहर अध्यक्ष संदीप भाऊ कुचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शहर अध्यक्ष शामभाऊ देशमुख, नीरज ढगे, प्रफुल्ल कुमरे, सुधीर काकडे, निलेश हळदे, कुंदन जांभूळकर, काँग्रेस शहर अध्यक्ष सुनील ब्राह्मणकर, रमेश सावरकर, रामेश्वर वाघ, राजन ढोमणे, अमित ददगाल, युवक काँग्रेस शहर अध्यक्ष विजय धोपटे, सतीश बोरसे, डॉक्टर ठोंबरे, प्रमोद बिरे, प्रांजल येंडे, रितेश ठाकरे, बालू महाजन, नटवर चौबे, विलास सिरसीकर, सुजल कावळे, राजेंद्र रवाळे, राजेंद्र कोंबे, अजिंक्य धांदे, सतीश पाटील बिरे, सागर सावंत, मुकुंद श्रीरामे, अशोकराव डफळे, नंदुभाऊ हेलुंडे, पुंडलिक निमकर, सचिन बोबडे, इरफान बेग सर, पुंडलिकराव पांडे, दिनकरराव कोंबे, अनिल भोयर, विजय भटकर, सुभाष ढोले, पंकज येडे, शुभम खडसे, आकाश खडसे, अभि मस्के, आकाश राऊत, विलास भरणे, निवृत्ती विशाल चौधरी, ॲडव्होकेट विद्याधरजी माथने, सर्वेश धाबेकर, वैभव डांगे, वैभव कडू, दीपक छालीवाला, सलीम हुसेन, प्रकाश मेटे, प्रवीण बोडके, रवी मेंढे, अखिल खान, प्रकाश करमकर, प्रकाश टेंभुर्णे, सिद्धार्थ भागवत, निलेश नागतोडे, निलेश आवटे, कोमल खांडेकर, रितेश लाडे, किशोर डफळे, मिठाईलाल गुप्ता, प्रशांत डफळे, शुभम ढोक, मोहन ढोक, अनंता कदम, दिनूभाऊ खेडकर, राजूभाऊ, प्रमोद घाळणे, शंकर खंडागळे, मुस्ताक हुसेन, जमीलभाई, गब्बर कुरेशी, श्रीकांत भोयर, ॲडव्होकेट अब्दुल सलीम, राजू तिवारी, महेश तिवारी, गोविंद दैया, बंटी सोनी, मोहन नवाडे, रज्जाक बेग, अनिल डंबारे, सर्व महाविकास आघाडी पुलगाव पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, हेक्टरी 50,000 रुपये मिळाले पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत शिक्षण मिळालेच पाहिजे, शेतकऱ्यांचे वीज बिल माफ व बँकांनी कर्ज वसुली तात्काळ थांबवली पाहिजे, अशा ज्वलंत समस्यांना घेऊन महाविकास आघाडी पुलगाव व शेतकऱ्यांद्वारे काढण्यात आलेले जन आक्रोश मोर्चातर्फे अप्पर तहसीलदार स्नेहा क्षीरसागर यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. प्रशांत मेटे, ULAT TAPASANI न्यूज, पुलगाव.